Good morning. बाळांनो, उद्या रक्षाबंधन आहे, बरोबर आहे? रक्षाबंधनला काय करतो आपण? बहीण भावाला राखी बांधते. का बरं बांधते? कारण भाऊ त्या दिवशी बहिणीचं रक्षण घेण्याची प्रतिज्ञा करतो. म्हणजे भाऊ सततच बहिणीचं रक्षण करत असतो आणि म्हणून प्रेम आणि आपुलकी त्यातून वृद्धिंगत व्हावी म्हणून हा रक्षाबंधनाचा सण आपण साजरी करतो. मग आपले जे रियल लाईफ हिरोज आहे, जे रोज आपली रक्षा करतात, त्यांचा आज खऱ्या अर्थाने राखी बांधून आपण त्यांचा सन्मान करायचा.
आज खरोखर तुम्ही शाळेत जो कार्यक्रम केला तो अतिउच्च दर्जाचा आहे आणि याच्यातून तुम्हाला राष्ट्राविषयी, देशाविषयी थोडी माहिती होते आणि ह्या चिमुकल्यांवर संस्कार होतो. मी यांचं, आयोजक मंडळाचं, प्राचार्यांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी ह्या चिमुकल्या वयातच जे आपल्याला राष्ट्रप्रेम आहे, जे दुसऱ्यांप्रती आदर आहे, ते तुम्हाला माहिती होणार. त्याच्यामुळे शिक्षक हा सर्वोत्तम असतो. शिक्षकांची महती ही सगळ्यात वरती असते. तुम्ही विद्यार्थी किती पण मोठा झाला तरी शिक्षक हा शेवटी त्याचा आधारस्तंभ असतो. जसे आपण एखादं रोपटं लावतो, रोपट्याला पाणी, खत देतो आणि ते रोपट्याचा एक वृक्ष होतो, त्याप्रमाणे तुमचं जीवन आहे. आता तुमच्या बालमनावर जे संस्कार घडणार आहे तेच पूर्ण आयुष्यभर साथ देणार आहे. ही एक शिदोरी आहे. आणि बाळांनो, तुम्हाला सांगतो, मम्मी पप्पाचं ऐकायचं, आपल्या शिक्षकांचं ऐकायचं, त्यांनी काय होणार, तुम्ही एक गुड बॉय होणार. सगळ्यांनी मम्मी पप्पाचं ऐकता ना? ऐकता का?
सर्वांना गुड मॉर्निंग. हा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आपण या ठिकाणी रक्षाबंधनच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. ओके. तर मी अ, शशिकांत मडके, मी फॉरेस्टमध्ये कामाला आहे. फॉरेस्टमध्ये कामाला असल्यामुळे माझा जंगल, अ, निसर्ग, गड किल्ले याशी संबंध येतो. तर मग छोट्या मित्रांनो, ऑक्सिजन कोण देतो तुम्हाला? झाडांपासून ऑक्सिजन मिळतो ना. मग नि- निसर्गात झाडं कोणी लावली? निसर्गात झाडं लावली ही पशु पक्ष्यांनी झाडं लावली, माणसाने नाही झाडं लावली. माणूस फक्त तोडायचं काम करतो. मग जी झाडं असतात ना, जी झाडे अं, लावलेली असतात ना, तर ती जगवण्याचं काम आम्ही फॉरेस्टवाले करतो. त्यांचं संगोपन करतो, देखभाल करतो. जी जंगलं आहेत आपली जुन्नर तालुक्यात आपले जी जंगलं आहेत ना, त्यांचं संरक्षणाचं काम हे फॉरेस्टवाल्यांकडे असतं. तर फॉरेस्टवाले त्यांना म्हणजे जपवणूक करतात त्यांची.
मेथीची भाजी, कोथिंबीर, टमाटे वगैरे बाकीचं धान्य, गहू, बाजरी ही मुलांसाठी आपल्या शेतीतली घरची भाजी, चांगली भाजी पिकवतो आपण.
आमचे जुन्नर शहरातले सर्व कर्मचारी जुन्नर शहर स्वच्छ व निरोगी ठेवत असतात. त्याच्यासाठी आपले जे बारीक पोरं आहेत त्यांनी पण जो चॉकलेटचा कचरा जो पण काही इतरही असेल तर त्यांनी डस्टबिनमध्ये टाकावा आणि लोकांना पण त्याचा सांगावं, जो पण कोणी कचरा टाकत असेल तर त्याला पण तुम्ही कन्फर्म करू शकता का इथं कचरा टाकू नये. जो पण कचरकुंडीमध्ये आपल्याकडं घंटागाडी येत असते त्या घंटागाडीमध्ये कचरा टाकत जावा. आपण पण आपले निगा राखावी, हेच माझे नगरपालिकेकडून अध्यक्ष.
मी एक नर्स आहे. रुग्णांची काळजी व त्यांची आधार बनते.
दैनंदिन आयुष्यामध्ये मदत करत असतात. मग जो सफाई कामगार आहे तो आपल्या इथे सफाई करत असतो, त्यामुळे आपल्या इथे दुर्गंधी होत नाही, परिसर स्वच्छ राहतो, आपण निरोगी राहतो. आपण जेव्हा आजारी पडतो त्यावेळी आपण दवाखान्यात डॉक्टरकडे जातो, मग डॉक्टर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची औषधं देतो. ती औषधं कशी घ्यायची, केव्हा घ्यायची याचा आपल्याला नर्स सांगत असते. तर काही लोक भांडण करतात, मग त्यांची भांडणं सोडविण्यासाठी कोण असतं? पोलीस असतं. आपली जो देश आहे, देशाची सीमा, तिचं रक्षण करण्यासाठी सैनिक असतो. ही लोक आपल्या आयुष्यामधले खरे हिरो आहेत आणि म्हणून आज आपण त्यांना बोलवून त्यांना राखी बांधून एक वेगळ्या प्रकारचं रक्षाबंधन साजरं केलंय. ओके.
साल में एक दिन आता है, बहुत सी खुशियाँ लाता है। साल में एक दिन आता है, बहुत सी खुशियाँ लाता है। भाई बहन का प्यारा सा है बंधन। Happy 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 Rakshabandhan. Happy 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 Rakshabandhan. पहले तिलक लगाती है मेरी बहना, फिर मुस्काती है। पहले तिलक लगाती है मेरी बहना, फिर मुस्काती है। फिर हाथ में बांधे मेरे रक्षाबंधन। Happy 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 Rakshabandhan. Happy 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 Rakshabandhan.
मुझे आंख का कहती तारा है, मेरा भैया मुझको प्यारा है। मुझे आंख का कहती तारा है, मेरा भैया मुझको प्यारा है। जन्म जन्म का है ये अपना बंधन।
Happy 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 Rakshabandhan. जन्म जन्म का है ये अपना बंधन. Happy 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 Rakshabandhan. Happy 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 Rakshabandhan.